कशाला फोन करते का सारखी सारखी? हा कामात आहे ना मी. बरं ऐक ना, शेतात गेलती का? हां शेतात गेलती? स्वयंपाक झाला का? स्वयंपाक स्वयंपाक झाला? म्हातारीला दवाखान्यात नेलतं का? पाप्याच्या शाळेत गेलती का? अरे काम करत जा ना थोडी, उगा आपला फुकटचा फोन फिरवीत राहते. अरे बाप या माणसांना काम असतात ना इथं. फोन नको करू आता. बरं ऐक ना, ते बचत गटाचे पैसे मिळाले का? हां नाही मिळाले? मिळाले का मला फोन कर. ठेव आता फोन, सारखं सारखं फोन नको करू उगा आपलं. ना ना कोण होता तो? कोण होता? नाही कोणत्या जातीचा होता? बामण होता का तो? नाही, बोलत एकदम शुद्ध भाषेत होता म्हणून म्हटलं म्हणलं बामण होता का? नाही का? काय आडनाव होतं त्याचं? आडनाव काय होतं? आरा असं का? मग मराठा होता का तो? नाही. हां ते आडनाव त्यांच्यात बी असतं बरं का, त्यांच्यात म्हणजे ते जय भीममध्ये. जय भीम, तो जय भीम आहे का? कस काय? ते संविधानावर बोलतो ना भाऊ. हा संविधानावर तीच लोक बोलतात नाही का? नाही पण मला नाही वाटत तो जय भीम होता. कसं काय? अरे ते परवाच्या दिवशी फुलेच्या पुतळ्याला हार घालत होता ते. हां मग ते माळी असेल ना? माळीच असला पाहिजे, मला तर वाटतं माळीच आहे का हो? ना ना तुम्हाला काय वाटतं, माळी आहे का तो? नाही मग मग कोण आहे तो? नाही नाही कोण आहे तो? नाही का गवळी वाटतो का? म्हणून गवळी वाटतो तुम्हाला? हा ती परवा दूधवाल्याची म्हातारी नाही का, ती वारली ना? हां ती वारली बरं का. तिच्या तिथं तो ते तिरडी बांधत होता ना तो, तो गवळीच आहे, गवळी आहे तो. नाही परवा चौधरी नानाबरोबर घंटाभर गप्पा मारत बसला होता ना पारावर. तेली असेल तो, तेली. हा तेली असेल बरं का. नाही पण मला तेली नाही वाटत तो. मग मला धनगर वाटतो तो. धनगर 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 का म्हणून वाटतो तुला? काहून वाटतो धनगर? ते परवा ते जानकर नानाच्या पोराचं लग्न होतं ना, त्याच्या हळदीमध्ये डी जेमध्ये किती का वेळ नाचत होतं ते, असं येडं गैबानं झालं सारखं. हां मला तर वाटतं धनगरच असेल ते. तुला काय वाटतं रे? ऐ तुला काय वाटतं कोणत्या जातीचं असेल ते?
हिला काही कळत नाही बा. त्याच्या घरावर झेंडा पण नाही ना. वरती भेटल्यावर असं काही जय भीम, जय शिवराय, जय सावता, जय मल्हार असलं काहीच बोलत नाही ना. अरे ते काय बान नमस्कार म्हणते ते, नमस्कार. आता त्याच्यानं कसं काय अंदाज यायचा कोणत्या जातीचा आहे ते, आहे का नाही? बरं त्याच्या गाडीच्या मागं पण काही असं लावलेलं नाही आणि लिहिलेलं पण नाही. बरं ते शर्ट पण असं निळा, हिरवा, पिवळा आहे का नाही, किंवा मग असा भगवा घालीन तर कळेल ना कोणत्या जातीचा आहे ते. त्याच्या पण ते म्हणजे ते पांढरंच नेसतंय, <laughs> पांढरंच नेसतंय ते. कोणी सगळे सोयरे पण नाही, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहतंय, हसून बोलतंय, सगळ्यांच्या लग्नात बुंदी वाढतंय, हां, धरणवरण असलं की खांदा देतंय, मग रात्री बिरात्री कधी बी मदतीला धावून जातंय. आता कसं कळायचं? ए पण झालं कोण जातीचं बेन हे काही कळत नाही, काहीच कळत नाही ना ना. दुसऱ्या कुठल्या धर्माचं तर नसेल ना. ना लई डोक्याचं बसखाट झालं. संचाला बसावं लागतंय आता, बसावं लागतंय संचाला. पण सोय होईल का? सोय होईल मग, होईल की. अरे इलेक्शन जवळ आलंय ना भाऊ, आता काय पेऊन तर्र वाह्याचं, दोन्ही बाजूचं मटण खायाचं आणि मतदानाला दारामंदी रिक्षा न्यायाला आली तरच बटन दाबायाचं. चला <laughs> उठा.